नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी चिकट न होणारी अशी भेंडी बनवणार आहोत. खूप अशी मोकळी सुटसुटीत होते आणि वाफेमध्ये जरी आपण ती शिजवली ना झाकण ठेवून तरी अजिबात चिकट होत नाही. मुलं अशी भेंडी आवडीने खातात. एक चपाती खात असतील त्याऐवजी दोन चपाती हमखास खाणार आणि पौष्टिक देखील असते हिरव्या पालेभाज्या मुलांना. मुलं शक्यतो भेंडी चिकट असल्यामुळे खात नाही. तर आज आपण अशी मोकळी सुटसुटीत अशी भेंडी करणार आहोत. तर वेळ न दौडवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी काय केले आहे, भेंडी आणलेली आहे ना बाजारातून, ती भेंडी अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघू शकता इकडे आता मी भेंडी दाखवते तुम्हाला कशी कोवळी लुसलुशीत भेंडी आहे ही. आणि ही भेंडी आपण धुवून घेणार आहोत स्वच्छ आणि कोवळी कोवळी भेंडी घ्यायची आहे, निब्बार भेंडी घ्यायची नाही. कोवळी भेंडी कशी ओळखायची तर तिचं शेंड्याकडचं टोक आणि देठाकडचं टोक देखील दाबून बघायचं आहे. शेंड्याकडचं टोक जर दाबलं ना, मोडलं ना नखाने, ते मोडलं जातं सहज. ती भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि टॉवेलच्या साहाय्याने कोरडी करायची आहे. आपल्या भेंडीला अजिबात पाणी राहता कामा नये, त्यामुळे आपली भेंडी चिकट होती. ही एक टीप महत्त्वाची आहे इथे. आणि भेंडी कापताना काय करायचं आहे, भेंडीचं शेंड्याकडचं आणि बुडखाच्या बाजूचे जे टोक असतं ना ते दोन्ही पण कापून टाकायचं आहे आणि भेंडी बारीक चिरून घ्यायची आहे. भेंडी चिरून झाल्यानंतर इकडे काय करायचं आहे, एक कांडी मोठी मी लसूण सोलून घेतला आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये जर लसूण टाकला ना फोडणीला ठेचून तर खूप छान टेस्ट येते. इकडे आपला तवा देखील तापलेला आहे. मी इकडे 1.5 वरगळं तेल टाकलेलं आहे जवळजवळ. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं ना तर त्यामध्ये आपण टाकायचे आहे 1 चमचा मोहरी. इकडे मी बारीक चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता मोहरी टाकली की छान अशी तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे. जिरे छान फुलले की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला तळसून घ्यायचा आहे. तेल तापलं आहे ना त्यामुळे आपला लसूण चांगला परतलेला आहे. आणि आता आपण इकडे टाकूया बारीक कापलेल्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहे, त्या चांगल्या परतू द्यायच्या आहे. लसूण आणि मिरच्या चांगल्या अशा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या. त्यामध्ये बघू शकता लसूण देखील आता लाल होत आलेला आहे आपला. अशी कडक फोडणी बसते बघा. या स्टेजला आपण टाकूया बारीक कापलेल्या भेंड्या.
भेंडी टाकल्यानंतर आहे ना 7 ते 8 मिनटापर्यंत असं कंटिन्यू हलवत राहून परतून घ्यायचं आहे. तर गॅस कमीच ठेवायचा आहे त्यावेळेला, अगदी गॅस कमी ठेवायचा आहे, त्यामुळे आपली भेंडी जळत देखील नाही आणि खाली लागत देखील नाही, करपत नाही अजिबात, काळी होत नाही. त्यामुळे भेंडी अशी हिरवीगार राहते. आता आपली भेंडी जवळजवळ परततच आलेली आहे. 6 ते 8 मिनटं जवळजवळ झालेली आहे आणि झाकण ठेवून वाफवून घेऊ भेंडी 5 ते 6 मिनटासाठी. आता भेंडी थोडीशी वाफवलेली आहे ना, तर आपण परत एकदा हलवून देऊया. आणि या स्टेजला आपण इथे टाकणार आहोत थोडंसं मीठ टाकणार आहोत. माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला आहे त्यामुळे दिसलं नाही ते. आता मीठ टाकायचं आणि परत एकदा 1 ते 2 मिनटासाठी वाफून घ्यायची आहे. बघू शकता आता आपली भेंडी जवळजवळ शिजलेली आहे. अशी भेंडी मुलांना खूप आवडते आणि अजिबात चिकट होत नाही, काही नाही आणि मोकळी छान शिजते, अजिबात चिकट होत नाही.
अशी भेंडी मुलांना डब्याला आणि छान केली जाते. तर अशी भेंडी नक्की बनवून बघा.
व्हिडिओ मुलं पुन्हा पुन्हा डब्याला भेंडीच मागतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, हेल्दी राहा. बाय.